नमस्कार. आज लोकसभेचा निकाल जाहीर होत आहे. संपूर्ण देशाचेच ज्या लोकसभेकडं लक्ष लागले होते ती beedloksabha, ह्या बीड लोकसभेचा निकाल चालू आहे. एक ते जवळपास सातव्या फेरीपर्यंत जे आघाडीवर उमेदवार होते, जे बजरंग सोनवणे, ते आता आठव्या आणि नवव्या आणि दहाव्या ह्या तीन फेरीमध्ये पिछाडीवर गेल्याचे पाहण्यास मिळत आहे. सकाळी आठ वाजल्यापासून ही मतमोजणी चालू झालेली आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात या सात फेऱ्यामध्ये शरद पवार गटाचे उमेदवार असलेले बजरंग सोनवणे हे आघाडीवर असल्याचे पाहण्यास मिळत होते. परंतु आठ आणि नऊ आणि दहा ह्या तीन फेऱ्या चालू झाल्या असून ह्या तीन फेऱ्यामध्ये महायुतीच्या उमेदवार असलेल्या पंकजा मुंडे ह्या आघाडीवर पाहण्यास मिळत आहे. आता दहावी फेरी पूर्ण झालेली आहे. ह्या दहाव्या फेरी अखेर पंकजा मुंडे ह्या जवळपास अकरा हजारापेक्षा अधिक मतांनी लीडवर असल्याचे पाहण्यास मिळत आहे. अशीच अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जसे अपडेट मिळेल तसे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करू. धन्यवाद.